तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण शिवसिद्ध गोविंद खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती अभोणा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक, दिनांक 23 जुलै 2025, वार बुधवार रोजीचा थोडक्यात कांदा बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा जास्तीत जास्त भाव गेला तो गेला 2000 रुपये. तर आपण सरासरी विचारात घेऊ आणि कांदा बाजारभाव जाणून घेऊ. सुपर क्वालिटीला भाव होता तो आजचा 1600 रुपयापासून तर 2000 रुपयापर्यंत, म्हणजे 1600 रुपयापासून कमीत कमी ते जास्तीत जास्त 2000 रुपये. 2 नंबर कांदा क्वालिटीला भाव होता 1300 रुपयापासून कमीत कमी 1300 आणि जास्तीत जास्त 1500 रुपये. 1300 ते 1550 2 नंबर क्वालिटी. 3 नंबर क्वालिटीला 1100 रुपयापासून ते 1250 रुपयापर्यंत भाव होता. 3 नंबर क्वालिटी 1100 ते 1250 रुपयापर्यंत. आणि गोल्टा किंवा गोल्टीला भाव म्हणायचं गेलं तर कमीत कमी 400 रुपयापासून ते जास्तीत जास्त जास्तीत जास्त किती 1255 रुपये, 1255पर्यंत गेला. आणि खादला बनायचं तर 300 रुपयापासून ते जास्तीत जास्त 1010 रुपये. तर खाद गेली कमीत कमी 300 रुपये ते जास्तीत जास्त 1010 रुपये. तर एकूण आवक होती ती 453. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आपण 1-2 दिवसाआड व्हिडिओच्या माध्यमाने आपल्याला कांदा बाजारभाव बघायला, म्हणजे कांदा बाजारभाव आपल्या भेटीला आणतो. तर शेतकरी बंधूंनो, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आजचा जास्तीत जास्त भाव होता तो 2000 रुपये. शिवसिद्ध गोविंद खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती अभोणा आणि त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला सामील व्हा.